नमस्कार. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्र पुणे यांच्या वतीनं आणि भारत विकास परिषदेच्या सगळ्या शाखा, म्हणजे संभाजीनगरला ज्या दोन शाखा आहेत त्या सगळ्या शाखांच्या वतीनं आम्ही पुण्याला 16 डिसेंबरला भव्य महादिव्यांग मोफत दिव्यांग महाशिबिर ठेवलेलं आहे. 1000 दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम पाय आपण मोफत देणार आहोत. आणि यासाठी दिव्यांगांना अजून एक आनंदाची बातमी आहे सगळ्यांसाठी. परमपूजनीय सरसंघचालक माननीय डॉक्टर मोहनजी भागवत यांचे आशीर्वाद दिव्यांगांना मिळणार आहेत याच शिबिरात. आता 16 मी सगळ्या आपल्या माध्यमातून मी सगळ्या दिव्यांगांना विनंती करीन, आवाहन करीन की आम्ही जो अत्याधुनिक कृत्रिम पाय, ज्याची बाहेर कमर्शियल किंमत खाजगीमध्ये तुम्ही घ्यायला गेला तर 50 ते 75 हजार रुपये आहे, असा कृत्रिम पाय जयपूर फूट नाही, असा अत्याधुनिक मॉड्युलर पाय आम्ही मोफत देणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त करायचं काय आहे, मोफत आहे, पण करायचं काय आहे तर नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी म्हणजे काही खूप क्लिष्ट नाहीये, तुम्ही फोनवर नोंदणी करायची आहे. लिहून घ्या नंबर, मी तुम्हाला नंबर सांगतो, ते नंबर लिहून घ्या आणि त्या नंबरवर फक्त फोन करायचा आहे. 16 डिसेंबरला हे शिबिर होणार आहे, खराडी Dhole Patil college ENIT park जवळ. नंबर सांगतो, 917 555 8356, 917 555 8356. अजून एक नंबर लिहून घ्या, 94227 94227 97106, 97106. अशा पद्धतीने हे जे दिव्यांगांचं भारत विकास परिषदेने ठेवलेला महाशिबिर आहे, याचा सगळ्या दिव्यांगांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, अन्य दिव्यांगांना पण आपला हा निरोप पोहोचवावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.